माझ्यासाठी ही खूप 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 आनंदाची गोष्ट आहे की आपल्या चॅनलनं 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर मला संपूर्ण महाराष्ट्रभरातून फोन येतात, मेल येतात, मेसेजेस येतात फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती की ताई तू खूप छान बोलतेस, तुझे व्हिडिओज खूप छान छान असतात, ज्याच्यातून आम्हाला खूप छान छान माहिती मिळते. तर मी बऱ्याच लोकांना असं पाहिलंय की ते व्हिडिओ तर बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत. तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेत जमीन खरेदी करताना कुठली काळजी घ्यायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सामान्यतः आम्हा वकिलांना शेती खरेदी करण्यासाठी पक्षकारांच्याकडून काही प्रश्न विचारले जातात, जे मला ईमेल मधून आणि व्हॉट्सअप मधून बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींनी विचारलेले आहेत, जे मी सॉर्ट करून ठेवलेले आहेत माझ्या लॅपटॉपमध्ये. एक एक करून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तर शेतजमीन खरेदी करण्यासाठी खरेदी घेणारी व्यक्ती ही शेतकरीच असावी लागते का? तर हो, शेतजमीन खरेदी घेणारी व्यक्ती ही शेतकरीच असावी लागते. पण ही गोष्ट सुद्धा खरी आहे की शेतकरी नसलेली व्यक्ती सुद्धा कायदेशीररित्या शेतजमीन खरेदी करू शकते. उदाहरण जर द्यायचं झालं तर अमिताभ बच्चनची ABCL company सतत तोट्यामध्ये राहिलेली होती. त्यावेळेला अमिताभ बच्चननं शेतजमिनीची खरेदी करून आपण शेतकरी असल्याबद्दलचा दाखला मिळवलेला होता. या संदर्भातल्या खूप साऱ्या बातम्या त्यावेळच्या वृत्तवाहिन्यांवरती आणि पेपरमध्ये चांगल्याच गाजलेल्या होत्या. मग जर आपल्याकडे शेती नसेल तर काय करायचं? तर ऐका, तुमच्याकडे शेती नसेल आणि तुम्ही शेतकरी नसाल तर तुमचे जे कोणी पूर्वज असतील त्या पूर्वजांच्या नावावरती शेतजमीन असेल तर तुम्ही त्यांचे वारस आहात हे दाखवून शेतजमीन विकत घेऊ शकता. कदाचित त्यासाठी तुम्हाला कोर्टाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावं लागतं. जर तुमच्या घरामध्ये पूर्वजांच्या पैकी कोणी शेतकरी नसेल तर मित्रमंडळींच्या पैकी जर कोणी शेतकरी असतील तर त्यांच्या नावावरती तुम्ही शेतजमीन विकत घेऊ शकता आणि शेती करू शकता. बरं, जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुमच्या पत्नीच्या माहेरी तिच्या पूर्वजांच्या पैकी कोणी शेतकरी असेल किंवा तुमच्या सासूरवाडीला बाबा शेती आहे असं जर असेल तर तुमच्या पत्नीच्या नावावरती तुम्ही शेतजमीन खरेदी करू शकता. यानं होतं काय, तर पत्नीच्या नावे शेतजमीन खरेदी केल्यानंतर पुढे जाऊन आपसुकच तुमच्या मुलांची नावं या शेतजमिनीला लागतील. आमची स्वकष्टार्जित शेती होती पण ती आता आम्ही विकलेली आहे किंवा वडिलोपार्जित शेती होती ती आता राहिलेली नाही, तर मग मी शेत जमीन खरेदी करू शकतो का?
हो, कारण तुम्ही शेतकरी होतात याची पुष्टी देण्यासाठी पुरावा म्हणून तुमच्या वडिलोपार्जित स्वकष्टार्जित शेतीचा सातबाराचा उतारा असणारच तुमच्याकडं, किंवा सातबाराचा उतारा जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर पूर्वजांच्या नावानं शेतसारा भरल्याच्या पावत्या असतील तर त्या सातबाराचा उतारा म्हणजे त्या काळचा उपलब्ध करण्यासाठी त्या पावत्या वापरता येतात. त्याचप्रमाणे खरेदी खत ज्यामध्ये तुमच्या पूर्वजांच्या शेतकरी म्हणून उल्लेख असेल तर त्यांनी काही कारणास्तव ती जर शेतजमीन विकलेली असेल तर त्याचा फायदा तुम्हाला शेतजमीन खरेदी करताना होतो. तुम्हाला एखादी पूर्वजांनी केलेल्या व्यवहाराची फेरफाराची नोंद म्हणजे 6ड उपलब्ध झाली तर त्यावरून सुद्धा तुम्ही महसुली कार्यालयामधून सातबाराचा उतारा उपलब्ध करून सक्षम न्यायालयामार्फत वारसा प्रमाणपत्र घेऊन शेती खरेदी करू शकता. बरं, माझ्याकडं यापैकी काहीही नाहीये, आमच्या पूर्वजांपैकी कुणीही शेतकरी नाही, तरी मी शेती विकत घेऊ शकतो का? जरा कठीण आहे, पण तुम्ही एक करू शकता. मेहरबान जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही एक अर्ज लिहू शकता ज्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचं कथन करा की मला दुसरा कुठलाही काम धंदा नाही, कुठलाही व्यवसाय करता येत नाही, मात्र मला शेतीच्या कामांचा अनुभव आहे, मला शेती करायची आहे तरी ती करण्यासाठी माझ्याकडे जमीन उपलब्ध नाही, तर ही शेती खरेदी करण्यासाठी मला परवानगी मिळावी. अशा परिस्थितीमध्ये मेहरबान जिल्हाधिकारी विशेष बाब म्हणून शेती खरेदी करण्याची परवानगी देऊ शकतात. तर व्हिडिओ एडिट करत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की मी गुंठेवारी बद्दलचा मुद्दा एक्सप्लेन करायचं विसरून गेले. तर बरेच लोक असा प्रश्न विचारतात की गुंठेवारीनं जमीन खरेदी करता येते का? लक्षात घ्या, तुकडेबंदी कायदा अस्तित्वात असताना सुद्धा लोक 1-2 गुंठे शेतजमिनीची जागा खरेदी करतात. त्याला काय होतंय, 7-12 नावावर झाला म्हणजे बस. असं नाही बॉस, लोक काहीही सल्ला देतात. 7-12ला नाव लागलं म्हणजे झालं असं नाही, हा बेकायदा व्यवहार झाला. 1-2 गुंठा जमिनीवरती घर बांधायचं, त्या जमिनीचं बिनशेती म्हणजे एनए नाही, लेआउट मंजूर नाही, महापालिकेचा, नगरपालिकेचा, ग्रामपंचायतीचा बांधकाम परवाना नाही, बांधकाम पूर्ण झाल्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट नाही, वापर परवाना नाही. अहो लोक घरं बांधून पूर्ण करतात, त्या जागेचे कर सुद्धा भरतात, ती जागा बांधकामासकट विकतात. विकत घेणारा मनुष्य सुयोग्य दिवस बघून ती जागा खरेदी करतो, सत्यनारायण घालतो, ग्रहशांती वास्तुशांती करतो. असले कुठलेही जे व्यवहार आहेत ते बेकायदा असतात. विक्री करणारा किंवा ब्रोकर नंतर ते निस्तरायला येत नाहीत. जागा घेणारा पद्धतशीरपणे अडकतो, त्यानंतर कुठलेही ग्रहतारे तुम्हाला वाचवायला येत नाहीत. त्यामुळेच जागा खरेदी करत असताना चार पैसे जरा जास्त खर्च करून चांगला वकील निवडा आणि त्याच्या सल्ल्यानं योग्य तो निर्णय घ्या.
पुनर्वसनामध्ये मिळालेली शेतजमीन विकता येते का? लक्षात घ्या, पुनर्वसित शेतकऱ्यांची जी शेतजमीन असते ही जलसिंचन प्रकल्प, मूलभूत सोयी सुविधांसाठी शासनामार्फत अधिग्रहित केलेली असते. तर Right to Fair Compensation and Transparency in Land Acquisition, Rehabilitation and Resettlement Act 2013 च्या कायद्यानुसार भूसंपादन आणि पुनर्वसन एकाच कायद्यान्वये अंमलात येतं. संपादित केल्या गेलेल्या जमिनीच्या ऐवजी जर पर्यायी जमीन शेतकऱ्याला दिली गेलेली असेल तर ती जमीन सुरुवातीच्या काळामध्ये शर्तीची जमीन, तिथं भोगवटाधारक 2 किंवा सक्षम प्राधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय हस्तांतरास मनाई असा शेरा इतर अधिकारामध्ये समाविष्ट केलेला असतो. म्हणूनच ती जमीन गृहीत धरली जाते. एकदा का पुनर्वसित शेतकऱ्याला ही जमीन मिळाली की त्याला ती कमीत कमी 10 वर्ष कसावी लागते. त्यानंतरच या शेतजमिनीची विक्री सक्षम प्राधिकरण म्हणजेच मेहरबान जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेऊनच विक्री करता येते. ग्रामीण किंवा ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या गायरान जमिनीची खरेदी करता येते का? नाही, कधीच नाही. गायरान जमिनी या सरकारी मालकीच्याच असतात, परंतु ती त्या त्या गावच्या ग्रामपंचायतीच्या ताब्यात असते. वनांसाठी, राखीव जळणासाठी, जनावर चरण्यासाठी, राखीव गवतासाठी, दफनभूमीसाठी किंवा स्मशानभूमीसाठी, दुष्काळात चारा छावणीसाठी या भूमीचा वापर होतो. गायरान जमिनी ह्या त्या गावच्या एकूण क्षेत्रफळाच्या 5% इतक्या असतात. शेताच्या लगत गायरान जमिनीवरती कितीही वर्षांचा तुमचा ताबा असेल किंवा रोजची वहिवाट जरी असेल तरीही गायरान जमिनीची खरेदी विक्री होऊ शकत नाही. अहो, कारण तसा कुठला कायदाच अस्तित्वात नाहीये. खाजगी व्यक्तीला सुद्धा ती देता येत नाही किंवा भाडे तत्वावरती सुद्धा हस्तांतरित करता येत नाही. सार्वजनिक क्षेत्रासाठी किंवा जनहितार्थ वापरासाठीच केवळ शासनामार्फत गायरान जमीन वापरता येते. हे कुळ काय असतं? कुळाच्या जमिनी खरेदी करता येतात का? सामान्य शब्दात सांगायचं झालं तर शेत जमिनीच्या मालकाव्यतिरिक्त जी व्यक्ती वंश परंपरागत रीतीनं, करारनाम्यानं किंवा पैसे देऊन मोबदला न घेता जमीन कसणारी, कायदेशीररित्या त्या जमिनीची वहिवाट करणारी किंवा एखादी मिरासदार म्हणून जमीन कसत असेल तर, किंवा 1 जानेवारी 1938 ते 1 जानेवारी 1945 पूर्वी सलग 6 वर्ष जमीन कसत असेल तर अशा प्रकारच्या व्यक्तींना कुळ असं म्हटलं जातं. कुळामध्ये डीम्ड टेनंट, प्रोटेक्टेड टेनंट आणि कायम कुळ असे प्रकार आहेत. कुळ कायदा कलम 32 ग अन्वये जमीन विक्री करण्याचा अधिकार अप्पर तहसीलदार आणि शेतजमीन न्यायीकरण यांना असतो.
कुळ कायदा कलम 70 ब आणि 32 ग खालचं कामकाज जे आहे एकाच वेळी चालू शकतं. कुळ कायदा कलम 32 ओ अन्वये अप्पर तहसीलदार आणि शेतजमीन न्यायीकरण यांनी 1/4/1957 नंतरचं कुळ ठरवलं गेलेलं असेल तर सदर शेतजमिनीची विक्री कुळ कायदा कलम 32 ओ अन्वये करता येते. पुढचा प्रश्न, देवस्थान जमिनीची खरेदी करता येते का? तर मुंबई कुळ कायदा कलम 70 ब च्या तरतुदी देवस्थान जमिनीला सुद्धा लागू होतात. तथापि 32 ग च्या तरतुदी मात्र 88(1) ब नुसार कलम 32 ग अन्वये जमिनीची विक्री करण्यासाठी बाधा आहे. त्यामुळे देवस्थान जमिनी 70 ब खाली कुळ ठरू शकतात, परंतु 32 ग खाली त्यांची विक्री होऊ शकत नाही. आदिवासी लोकांच्याकडून जमीन विकत घेता येते का? नाही. आदिवासी लोकांच्याकडून केवळ आदिवासी व्यक्ती जमीन विकत घेऊ शकते. त्याचप्रमाणे आदिवासी लोकांच्या जमिनीची खरेदी विक्री मेहरबान जिल्हाधिकारी यांच्या पूर्व परवानगीशिवाय करता येत नाही. एखाद्या आदिवासीला जर आर्थिक गरज असेल आणि जमीन खरेदीसाठी जर त्याला दुसरा कुठला आदिवासी उपलब्ध झाला नसेल तर बिगर आदिवासी ही जमीन खरेदी करू शकत नाही, पण भाडेपट्ट्यानं घेऊ शकतो. कराराप्रमाणे आदिवासी व्यक्तीची जमीन घेणाऱ्या व्यक्तीकडं राहते आणि करार संपल्यानंतर त्या जमिनीची मालकी मूळ मालकाकडे जाते. पण पूर्वी अशा प्रकारच्या जमिनी भाडे तत्वावरती सुद्धा देता येत नव्हत्या. पण महसूल विभाग जिल्हा अधिकारी अधिनियम 1985 आणि त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत. आत्ताच्या घडीला आदिवासी भाडे तत्वावरती जमीन देऊ शकतो. यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 36 नुसार जमिनीची खरेदी आणि विक्री दीर्घ मुदतीनं भाडे तत्वावरती देण्यासाठी मेहरबान जिल्हाधिकारी यांच्याकडे पूर्व परवानगी घ्यावी लागते. आणि खरं सांगू का, ही परवानगी सहजासहजी मिळत नाही. अपाक व्यक्तीची जमीन कशी विकत घेता येते? तर अज्ञान व्यक्ती ज्यांचं वय 18च्या आत आहे त्या व्यक्तीचे हिंदू कायद्याप्रमाणे अपाक जे असतात ते वडील असतात, वडिलांच्या पश्चात आई असते. परंतु मुस्लिम कायद्याप्रमाणे महिलांना कुठलाच गार्डियनशिपचा अधिकार नाहीये. मुस्लिम पक्षकार जर असेल तर प्रथमतः त्याला मेहरबान कोर्टाकडनं गार्डियन नेमून घ्यावा लागतो. उदाहरणार्थ काका, आजोबा वगैरे. गार्डियन अँड वॉर्ड ऍक्ट यातल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत त्यानुसार कोणताही गार्डियन किंवा अज्ञान पालन करता हा कोणत्याही अज्ञान व्यक्तीची जी मालमत्ता आहे ती गहाण ठेवू शकत नाही, विक्री करू शकत नाही. खरेदी करत असलेली जी जमीन आहे किंवा एखादा करार अज्ञान व्यक्तीच्या नावानं जर गार्डियन करत असेल तर तो व्यवहार करण्यासाठी सक्षम न्यायालयांची परवानगी घेणं गरजेचं असतं. वास्तविक जर जमीन जी आहे ती वारसानं अज्ञानाच्या नावाने आलेली असेल तर ती जमीन विक्री करताना कोणत्याही न्यायालयाची परवानगी घेणं तसं गरजेचं नाही.
पण जर शेत जमीन अथवा जंगम मालमत्ता अज्ञानाच्या नावावरती खरेदी करून अथवा बक्षीस पत्रानं थेट अज्ञानाच्या नावावरती आलेली असेल तर मात्र न्यायालयांची विक्रीपूर्व परवानगी घेणं आवश्यक असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमीन खरेदी करताना त्या जमिनीच्या कराराच्या वैधतेसाठी अज्ञानाच्या नावानं असणारी जमिनीची विक्री करताना गार्डियन अँड वॉर्ड ऍक्टच्या तरतुदीचं तंतोतंत पालन केलं जाणं गरजेचं आहे. आणि हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे की खरेदी करत असताना त्या खरेदी खतांच्या दस्ताला हा जो न्यायालयाचा जो आदेश आहे तो जमीन विक्रीचा अज्ञानाच्या तो जोडणं फार गरजेचं आहे. मॅडम, मला सांगा, प्रत्यक्ष जमिनीची खरेदी करताना काय काळजी घ्यायची? तर ज्या जमिनीची खरेदी करताय त्या जमिनीचा सातबारा गावच्या तलाठ्याकडून किंवा ऑनलाईन शासकीय संकेतस्थळावरून म्हणजे महाभू आलेखवरून काढून घ्या. सदर जमिनीमध्ये हिरवा पट्टा, पिवळा पट्टा वगैरे कुठल्याही प्रकारचं आरक्षण तर नाहीये ना, ह्याची खात्री करून घ्या. शेत जमिनीत जाण्यासाठी खाजगी रस्ता असेल तर ठीक आहे. ज्या जमिनीतून रस्ता आहे त्या जमीन मालकाची हरकत तर नाहीये ना, किंवा सदर जमीन विषयक रस्ता वहिवाटीसाठी कुठलं अर्ज तर प्रकरण तर प्रलंबित नाहीये ना, ह्याची खात्री करून घ्या. शक्यतो काय करा की सातबारावर भोगवटाधारक वर्ग 1 असणाऱ्या शेतकऱ्याकडून जमीन खरेदी करण्यासाठी प्राधान्य द्या, कारण ती जमीन त्या भोगवटादाराच्या प्रत्यक्ष मालकी वहिवाटीची असते. तर रस्ता वहिवाट आणि नवीन रस्ता यातला फरक समजावून सांगणारा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ आजपर्यंत तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या लिंक वरती क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पुढची दक्षता म्हणजे जमिनीवरती कुठल्याही प्रकारचा बोजा जर असेल तर तो कायदेशीर पद्धतीनं काढून घ्यावा. म्हणजे मयत व्यक्ती, जुना वहिवाटदार, बँक बोजा, कुळ याबद्दल माहिती घ्यावी. सातबाराच्या उतार्यावरची नावं असलेली व्यक्ती आणि विक्री करणारी व्यक्ती ही एकच आहे का ह्याची सुद्धा खात्री करून घ्या, कारण असे भरपूर प्रकार घडतात. ज्या शेत जमिनीची खरेदी करणार आहात त्या जमिनीचा किमान 30 वर्षांचा टायटल सर्च रिपोर्ट वकिलांच्याकडून प्राप्त करून घ्या. त्यानंतरच जमिनीच्या व्यवहारामध्ये आर्थिक देवाणघेवाण करावी. उदाहरणार्थ साठे खत, इसारा रक्कम देणं वगैरे इत्यादी. खरेदीपूर्व जाहीर नोटीस वकिलांच्या मार्फतच वृत्तपत्रात द्या. या नोटीसीमध्ये हरकतीसाठी कमीत कमी 7 दिवसांचा कालावधी द्या. पुढची दक्षता म्हणजे जमिनीची हद्द नकाशाप्रमाणे आहे का, तसंच 7/12च्या उतार्यावरचं जमिनीचं क्षेत्र आणि नमूद असलेलं दस्तातलं क्षेत्र हे तेवढंच आहे का याची सुद्धा खात्री करून घ्या.
संपादित क्षेत्रावरती महामार्ग जर गेलेला असेल, तसंच कुठल्याही प्रकारचे जर सार्वजनिक प्रयोजनांसाठी जमीन हस्तांतरित झालेली असेल, म्हणजे कालवा, साठवण तलाव, पाझर तलाव यांचं क्षेत्र त्या जमिनीच्या क्षेत्रातून वजा झालेला आहे की नाही आणि त्याची जी फेरफारची नोंद आहे ती 7/12च्या उतार्यावर आलेली आहे की नाही याची सुद्धा खातरजमा करून घ्या. संपादित झालेल्या जमिनीवरती त्या त्या विशिष्ट कायद्यानुसार काही निर्बंध असतात. म्हणजे राष्ट्रीय महामार्ग जर त्या जमिनीतून गेलेला असेल तर रस्त्यापासून म्हणजे महामार्गाच्या मध्यापासून 36 मीटर पर्यंत कुठलंही बांधकाम तुम्हाला करता येत नाही. तसंच जर जमिनीमधून उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या गेलेल्या असतील तर त्याच्या खाली सुद्धा कुठल्याही प्रकारचा शेतीपूरक प्रकल्प करता येत नाही. याची काळजी जमीन खरेदी करताना घेतली जाणं फार आवश्यक आहे. एकूणच काय तर दुय्यम निबंधकांच्याकडे दस्त नोंदवताना मसुदा व्यवस्थित तयार केला आहे का? शेतजमीन लिहून घेणार आणि देणार यांची नावं अचूक लिहिलेली आहेत का? तसंच त्यांचे आधार कार्ड, त्यांचे पॅन कार्ड याचा जो नंबर आहे तो अचूक लिहिलेला आहे का? शेतजमिनीच्या चतुःसीमा बरोबर नोंदवल्या आहेत का? वहिवाटीबाबत उल्लेख बरोबर आहे का? क्षेत्रफळ योग्य आहे का? दस्तामध्ये नमूद असलेली खरेदीची रक्कम ही अचूक लिहिलेली आहे का? आणि त्याचप्रमाणे व्यवहाराचं जे माध्यम आहे म्हणजे मोड ऑफ पेमेंट हे सुद्धा नमूद केलेलं आहे का? या सगळ्या गोष्टींची खातरजमा केली जाणं गरजेचं आहे आणि डोळसपणे व्यवहार करणं गरजेचं आहे. सध्याच्या दस्त नोंदणीच्या नियमानुसार दस्त नोंदवायच्या आधी ऑनलाईन वरती नमूद केलेली माहिती भरणं आवश्यक असतं. त्या माहितीची प्रिंटआउट दस्ताला जोडणं आवश्यक आहे. तरी ही सगळी जी माहिती आहे ऑनलाईन वर नमूद केलेली ही सगळी माहिती दस्तानुसार भरलेली आहे आणि भरलेली माहिती आणि दस्तातली माहिती याचा ताळमेळ जुळतोय का हे पाहणं आवश्यक आहे आणि ह्याच्यानंतरच दस्त नोंदणी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीन विषयीचे व्यवहार हे माहितगार आणि चांगल्या वकिलांना हाताशी धरून करा. तसंच हे व्यवहार जे आहेत ते स्वच्छ आणि चोख असू द्यात. बेकायदेशीर व्यवहारामध्ये फार मोठं नुकसान असतं आणि जर असं झालं तर लेने के देने पड जाते हे अशी स्थिती निर्माण होते. हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.